या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. राज्यामध्ये सुरू असलेल्या ओबीसी आणि मराठा हा वाद सरकार निर्मित तसेच स्क्रिप्टेड असून काँग्रेसला याबद्दल काही बोलायचं नाही. सरकारच्या वतीनं हा वाद घडवून जनतेच्या मूळ प्रश्नांना डायव्हर्ट करण्याचं काम केलं जातंय. काँग्रेसला या वादात पडायचं नाही. महागाईच्या, बेरोजगाराच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करून सरकारला ते मुद्दे सोडवायला भाग पाडण्याचं काम काँग्रेस करणार आहे, असं वक्तव्य नानाभाऊ पटोले यांनी केलंय.
तर हे सगळं ठरवलेला गेम आहे. या ठरवलेल्या गेममध्ये काँग्रेसला काहीच बोलायचं नाही आहे. हे स्क्रिप्टेड आहे. ओबीसी आणि मराठा वाद हा सरकार निर्मित आहे आणि याच्या मागचा मूळ प्रश्नच आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी चर्चा करू नये, महागाईवर चर्चा करू नये, बेरोजगारांच्या प्रश्नावर चर्चा करू नये. आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आज राज्यामध्ये लाखो पदं कर्मचाऱ्यांचे खाली पडलेले आहेत. एम पी एस सीमध्ये सरकार त्या पद्धतीची नौटंकी करतात, शिक्षक भरतीमध्ये नौटंकी करतात, आरोग्य विभागामध्ये तीच परिस्थिती आहे. या सगळ्या व्यवस्था बिघडवण्याचं काम हे करतात आणि काँग्रेसला त्याच्यामध्ये जास्त लक्ष द्यायचं काम आहे. आणि म्हणून या व्यक्तिगत कोणाच्या टीका यामध्ये काँग्रेसला पडायचं नाही. काँग्रेसला जनतेच्या प्रश्नावरच लक्ष केंद्रित करून सरकारला ते प्रश्न सोडून सोडवण्याचं भाग पाडणं हीच काँग्रेसची भूमिका आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.